था मंजिल की तलाश में, लोग जुड़ते गए और ये कारवां बढ़ता गया. मी भाऊला म्हणतो, यानंतर आपण मार्गदर्शन करावं.
सुरेश भाऊ बनकर, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. अरे मशाल साहब, तुम आगे बढ़ो!
आजच्या आपल्या उंडणगावामध्ये या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि उंडणगाव येथील मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणलं तर सिल्लोडला बऱ्याच 2 तासापासून वाट पाहणं चालू आहे. त्याच्यामुळे सर्व मान्यवर म्हणलं राग मानाचं काही एखादं सगळं तर पुन्हा अडचण होती. आणि उंडणगाव येथील मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की 20 तारखेला विधानसभेचं मतदान आहे आणि या विधानसभेच्या मतदानाला महाविकास आघाडीतून मला उमेदवारी मिळालेली आहे आणि माझी निशाणी मशाल, या मशाल निशाणीसमोर बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावं ही विनंती आणि आपला सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्याकडे आलेलो आहे. तर मला तर सर्व वक्त्यांनी सांगितलं, आपण पूर्ण गावात फिरायला पाहिजे होतं, मोठं गाव आहे हे. बालाजी महाराजचं दर्शन घेतलं आपण, सगळ्या महापुरुषांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आपण या आता रॅलीला सुरुवात केलेली आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की आता अजित पाटलांनी सांगितलं की सांडू पाटलाच्या वेळेस 2400ची लीड मिळाली होती. ही 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. किती वर्ष झाले त्याला? 20 वर्षे म्हणजे 3 टर्म यांच्या गेल्या आणि त्यांची एक टर्म गेली. तर आता 2400 मतं मिळाले होते पाटील साहेब, तर आता कमीत कमी 3.5 तर मिळाले पाहिजे कमीत कमी. 20 वर्षात किती मतं वाढले? बरोबर आहे का नाही? 20 वर्षात किती मतं वाढले? त्यावेळेस मला वाटतं 4-1 हजार मतं असेल, आता 5-7 हजार मतं असेल. किती आता? 7,500 मत आहे, म्हणजे 2,500 मतं वाढले असेल जवळपास 20 वर्षात. मी आपल्याला विनंती करतो की अब्दुल सत्तारनी 2009 साली 2009 साली इथं विजय मिळवला आणि 2009 साली त्यांनी आश्वासन दिले होते लोकांना, वेगळ्या वेगळ्या समाजाला, वेगवेगळ्या जातीला, वेगवेगळ्या पंथाला आश्वासन दिले होते. कोळी मल्हार समाजाला आश्वासन दिलं होतं, महादेव कोळी समाजाला आश्वासन दिलं होतं, राजपूत समाजाला आश्वासन दिलं होतं, अजून हटकर समाजाला आश्वासन दिलं होतं, धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं. वेगळ्या वेगळ्या समाजाला वेगळे वेगळे आश्वासन दिले जातीच्या प्रमाणपत्राचे. आणि बाकीच्या समाज, माळी समाज असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, दलित असेल, आदिवासी असेल, यांना वेगळंच सांगितलं आणि सगळ्या समाजाला एकत्रित करून असं दाखवलं की आता अब्दुल सत्तार जर निवडून आला तर आपलं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही, आपल्याला काही काम करायची आवश्यकता नाही. त्यावेळेस पगारीच्या फाईल वाटल्या, श्रावणबाळाच्या फाईल वाटल्या, त्याच्यानंतर दारिद्र्यरेषेच्या फॉर्म वाटल्या. असं वाटत होतं की पुराचा पुरा तालुका आपला दारिद्र्य रेषेखाली येतो काय करणं. पण 2009 पासून एकही माणूस त्याच्या दारिद्र्य रेषेत वाढला नाही. फॉर्म भरले सगळे, गठ्ठेचे गठ्ठे, म्हणजे जवळ त्या त्या काळात 50-50 हजार फॉर्म लोकांचे भरून घेतले होते. आणि सांगितलं होतं की ह्या मतदारसंघाचा मला विकास करायचा आहे, या मतदारसंघाचा मला कायापालट करायचा आहे, इथं मोठे उद्योग आणायचे आणि मी जर उद्योग आणले तिथं बेरोजगारी दूर होईल, लोकांना काम मिळेल, शेतकऱ्यासाठी काम करायचंय, कष्टकऱ्यासाठी काम करायचंय, असे स्वप्न रंगवले. 2-2 तास भाषण करत होता बाबा, फेस निघेपर्यंत एवढा लोकांसमोर बोलत होता. पण 2009 ते 2024 आता आहे, 15 वर्षे झाले या माणसाकडून एकही उद्योग इथं उभा राहिला नाही. उलट इथले उद्योग बंद करण्याचं काम केलं. कारखान्यात काड्या कर, मार्केट कमिटीमध्ये काड्या कर, जिनिंगमध्ये काड्या कर, खरेदी विक्री संघात काड्या कर, बँकेत काड्या कर, सहकार क्षेत्रात काड्या कर, सोसायट्यात काड्या कर. बँक बी आता सहकार बँक बंद पडायची ती वेळ आलेली आहे. इथला अध्यक्ष केला पण सगळं कर्ज काढून घेतलं, तो 100 कोटी रुपये कर्ज काढला या लोकांनी. परंतु या माणसांना नवीन उद्योग तर आणलेच नाही, जुने उद्योग बंद करायचं काम केलं, आपल्या तालुक्यावर अन्याय केला. आणि आता म्हणतो मला विकासाच्या नावावर मतदान करा, जातीच्या नावावर मतदान नका करू. म्हणजे आला पुन्हा जातीवर. मी तुम्हाला विनंती करणार आहे, हा माणूस कोणाचाच नाही, हा माणूस जातीचा नाही, धर्माचा नाही, पंथाचा नाही, हा फक्त एकट्याचा आहे. हा जर येथे परिवाराचा पण नाही खरं म्हणलं तर हा एकट्याला जर कधी आमदार बनायचं याचं जर कधी असलं ना तर ह्यो काही करू शकतो, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सिल्लोडची परिस्थिती बघा, काय परिस्थिती सिल्लोडची. सिल्लोडची परिस्थिती काय की तिथं बाबा सिल्लोडची परिस्थिती अशी आहे की बाबा रे की त्यांना चौकडून त्यांच्या समाजाच्या जागा असो का हिंदू समाजाच्या असो का मुस्लिम समाजाच्या असो का दलित समाजाच्या असो, सगळ्या जागा घेण्याचं पलाट लाटण्याचं काम केलेलं आहे. आणि पलाट लाटून स्वतःचा विकास केला, भ्रष्टाचार केला. या मतदारसंघात 15 वर्ष भ्रष्टाचार केला आणि या 15 वर्षाचे भ्रष्टाचार केलेले काम आहे. आता दवाखाना बनायला लावला 600 कोटी रुपयाचा, ईदग्याच्या पाठीमागं जमीन घेतली 150 कोटी रुपये, 150 एकर. प्रत्येक मतदारसंघात आपल्या जवळपास या माणसांना शाळेच्या नावाखाली 300-300 एकर जमीन घेतली संस्थेच्या नावावर आणि तिथं शाळा काढल्या. आणि शाळा कशासाठी काढल्या, तिथं आता तुमची ही महिला होती इथं तुमच्याच गावची म्हणले बोर्डे म्हणून किती आंदोलन केले त्या महिलांनी, नावावर करून घेतली जागा. तिथं काय आता मुलं नाही, काहीच नाही.
काहीच नाही त्या शाळेत. मुलं शिकायला जात नाही, शिक्षक पोलचीट वाटतात. शिक्षकावर आता केसेस झाल्या की तुम्ही नोकरी इलेक्शन ड्युटी का नाही केली म्हणून. ते लोक परेशान आहे. 50 मुख्याध्यापकावर केसेस झाले, आता त्यांना वॉरंट निघाले. परंतु अब्दुल सत्तारला त्यांच्याशी घेणं देणं काही नाही. अब्दुल सत्तारला फक्त त्याचा प्रचार पाहिजे, पैसे वाटायला शिक्षक पाहिजे आणि पैशाची मस्ती आता आलेली आहे. आणि पैशाची मस्ती असल्यामुळे आता रेट सुरू झाले, 2000, 1000, 3000, 5000. आता तर मला माहिती मिळाली की 10,000चे रेट काढले त्यांनी. ह्या लोकांजवळ 10-10 हजार रुपयाच्या, एका मताचे 10,000 रुपये दिले. आणि मला एकानं सांगितलं, आम्हाला तर एकच मिळाले. मग 9,000 गेले कुठे? 9,000 मिळाले पाहिजे, 10-10 हजार मिळाले पाहिजे मतदारांना. जर त्यांनी 10,000 पाठवले असेल तर मला लोकांनी सांगितलं तर एक आम्हाला एक एकच मिळाला. मग 9,000 लोकांनी वाटणाऱ्यांनी घेतले असं वाटू राहिलं, दलालांनी घेतले असं वाटू राहिलं. तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, अरे त्यांना तर 10-10 हजार पाठवले आणि तुम्ही एक एकच का दिला आम्हाला? म्हणजे तुमची किंमत 10-10 हजाराची होती, या लोकांनी 1-1 हजाराची करून टाकली. मध्ये करून घेतले पाहिजे. हा. या चोरट्यांनी मध्ये पैसे खाल्ले. या चोरट्यांनी पुन्हा 10-10 लाख रुपये घेतले काम करायसाठी. हे तुम्ही लक्षात घ्या. हे अब्दुल सत्तारची तारीफ करणारे लोक यांनी 10-10 लाख रुपये वेगळे घेतले आणि मता परत 10-10 लागले. तुमच्या तिथे 2 कोटी रुपये आलेले एका गावासाठी फक्त, परंतु इथं एक एकच हजार वाटू लागले. तुम्ही विचार केला पाहिजे की ह्या लोकांनी अब्दुल सत्तारची पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्याच्यामुळे ते किती पैसे वाटायला पाहिजे आता? ते तर धोरण मी 500 कोटी वाटणार आहे. अरे किती पैसे वाटले तर या वेळेस अब्दुल सत्तार 100% पडणार आहे, 100% पडणार आहे, 1001% पडणार आहे. मशाल निशाणी आपली. अरे बाबा, अरे बाबा, ओ भैया, अरे अरे, अरे, चला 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 चला. अरे बाबा दारू, अरे अरे ऐका ना, आणि माझं भाषण ऐका ना बाबा. त्याचे काय नांदे लागले? अरे बाबा, त्यांना प्रत्येक गावात 50-50 कोटी डुप्लिकेट पाठवलेले. हे लोक आता 70-70 रुपयाची दारू पिणारे आणि 7-7 हजार रुपये 20 तारखेनंतर लावणारे दवाखान्यात. याचे पोट खराब होणारे, घसा खराब होणारे, डोकं दुखणारे, मळमळ होणारे, जळजळ होणारे. त्याच्यामुळं दारू त्याची पिऊ नका. या पैशातून या पैशातून लागल्या जे पैसे मिळाले त्यातून नगदी ओरिजिनल दारू घ्यायला लागले. तर तिची दारू नका पिऊ. तुम्हाला सांगतो, अशी परिस्थिती अब्दुल सत्तारची झालेली आहे. आता मतदारसंघात फिरू लागला, वेगळ्या वेगळ्या कहाण्या सांगू लागला. खरं म्हणलं तर तुम्हाला अब्दुल सत्तारच्या बाबतीत किती भ्रष्टाचार आहे, किती अत्याचार आहे. हा माणूस लावण्याचा कार्यक्रम करतो वाढदिवसाला आणि आपल्या लोकांना म्हणतो यांच्या हाडकं तोडोस्तोवर तोडा. आणि लोकांना काय म्हणतो पुढे, तुमच्या आई वडिलाचा तुम्ही कधी, मी नाही म्हणत आहे, कॅसेट आहे, कॅसेट आहे, बरोबर आहे का नाही? आणि इथं शिवण्याला तिथं लाव, तिथं महिलांना काय म्हणतो, शिट्या वाजवा, 151 रुपये बक्षीस देतो. आपल्या मुलांवर तिथं केसेस केल्या सर्व जाती धर्माच्या.
आमच्या रायफल सिटी
मग त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करणार आहे की अशा माणसाला आपण निवडून देणार आहे का? अरे, सर्व जाती धर्माचा महात्माचा मला पाठिंबा आहे, जे देव देवता आहे मला त्यांचा पाठिंबा आहे, सगळ्या भंतीजींचा मला पाठिंबा आहे, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलाना यांनी मला परवा पाठिंबा जाहीर केला. आणि पाठिंबा जाहीर केला म्हणजे अब्दुल सत्तार तर त्यांनी सगळे बघितलं की हा माणूस हिंदूला तर त्रास देतो, पण मुस्लिमला पण त्रास देण्याचं काम यांना सुरू केलं. पण त्यांनी पाठिंबा दिल्यानंतर त्यांना एक व्हिडिओ केला, मुस्लिम समाजाचे लोक बसलेले इथं, तुम्ही ते व्हिडिओ ऐका की त्यांच्या मौलानाला असं म्हणतो की मी यांना ओळखतच नाही. म्हणजे सामान्य, तो म्हणतो की मी सामान्याच्या सामान्याच्या सामान्य माणसाला ओळखतो, माझं असं आहे, माझं तसं आहे. आणि ज्यांचं जगात नाव आहे, त्यांचं आपल्या देशात नाव आहे, त्या धर्मगुरूला म्हणतो मी ओळखतच नाही. आणि पुन्हा काय म्हणतो की हा माणूसच मॅनेज झाला म्हणतो सुरेश बनकरला. अरे, मला इथं डिझेल टाकायला पैसे नाही, त्याला कोणी मॅनेज करतो? आणि धर्मगुरूवर आरोप करू लागला, एखाद्या महाराजावर आरोप करू लागला, आपल्या 2 लाख महाराज फिरत्या, हे करता ते करता, म्हणजे धर्मगुरूवर बी आरोप, मौलानावर बी आरोप करू लागला आणि महाराजावर आरोप केला. तुम्हाला ते व्हिडिओ ऐका परत लक्षात येईल. म्हणजे इतका मस्ती आलेला आमदार मी पूर्ण देशात कधी पाहिला नाही, कोणाचाच नाही तो. त्याच्यामुळे आपल्याला विचार करण्याची आता आवश्यकता आहे. आता तुम्हाला सांगा की त्या संभाजीनगर जळगाव रोडवर आपल्या त्या कार्यालयाच्या आजूबाजूला भिंती बांधल्या. तिथं व्यापारी होता, हे म्हणे व्यापाऱ्याला जीव लावणार आहे, व्यापाऱ्याला त्रास होणार नाही. त्यावेळेचे भाषण यांचे, सर्व जाती धर्माला पंथाला मी सोबत घेऊन काम करणार, कोणत्या जाती धर्माला त्रास होणार नाही, असे त्याचे लंबे चटके भाषण. आणि तिथं भीत बांधली आणि त्या भीतीला आम्ही विरोध केला की बाबा व्यापाऱ्याच्या घरासमोर, आता हे व्यापारी बाजारपेठ आहे तुमचं इथलं, आणि ग्रामपंचायतनं अशी भीत बांधली, त्याचं काय होईल हो? काय होईल यांचं?
त्यांचे धंदे बंद पडले आणि त्यांना आम्ही विरोध केला की भिंत बांधू नका. आता त्यांना विचार केला की आता आपण निवडून येत नाही, मग 25 राष्ट्रपुरुषाचे का 15 ते आपले जे महात्मे त्यांचे पुतळे बांधायचं काम त्यांनी परवानगी घेतली आचारसंहितेच्या एक दिवस अगोदर, लोकांना सांगण्यासाठी, सगळं जाती धर्माला सांगण्यासाठी, हे पहा मी तुमच्या याचा पुतळा बांधू लागलो, हे पहा मी यांच्या पुतळा बांधू लागलो, हा मी यांचा पुतळा बांधू लागलो. आमचा भिंतीला विरोध होता, पण त्यांनी एक पत्रक काढलं की बाबा वाल्मिक ऋषीच्या पुतळ्याला माझा विरोध आहे, माझा महात्मा फुले यांच्या पुतळ्याला विरोध आहे, माझा क्रांतीसूर्य महाराणा प्रताप चौक यांच्या पुतळ्याला विरोध आहे. असं पत्रक काढलं, प्रत्येक समाजात नेलं. मी देवाची शपथ घेऊन सांगतो, हनुमानाची शपथ घेऊन सांगतो, माझा पुतळ्याला विरोध नाही, माझा त्या भिंतीला विरोध आहे. त्यांना या समोरासमोर बोलाव की बाबा माझा विरोध कशाला आहे. पण आता जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम यो अब्दुल सत्तार करू लागला. जाती धर्मात जात त्यांचे चेले चमचे येतात, लोकांना पोलचीट देतात, सांगतात आणि म्हणतात की सुरेश बनकर आपल्या महात्माला विरोध करू लागला, आपल्या पुतळ्याला विरोध करू लागला. अरे बाबा, महाराणा प्रतापा चौकचा पुतळा तर त्या लोकांनी तिथं मागणी केली, त्याच्या काट्याजवळ तिथं शेताजवळ तिथं नाही बांधू लागला. राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर भराडी चौकात त्या लोकांनी मागणी केली, त्याची स्वतःची जागा असल्यावर तिथं नाही बांधत आणि आम्हाला सांगतो की विरोध करू लागला. माझा निषेध केला, पण समाजाचा माझ्यावर विश्वास आहे, माझ्यावर कोळी समाजाचा विश्वास आहे, माझ्यावर माळी समाजाचा विश्वास आहे, माझा धनगर समाजाचा विश्वास आहे, माझ्या जाती धर्म पंथाचा राजपूत समाजाचा माझ्यावर विश्वास आहे. त्याच्यामुळे त्यांना माहित आहे की सुरेश बनकर या अशा कार्यक्रमाला विरोध करू शकणार नाही, पुतळ्याला विरोध करू शकणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे की आता परवाची निवडणूक आहे, उद्या पुन्हा भग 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 बघणार आहे, बोलणार आहे काहीतरी. उद्या सभा ठेवलेली आहे माझ्यावर भाषण करण्यासाठी. पण तुम्हाला मग विनंती करणार आहे की तुम्ही त्याचं काही ऐकू नका. तो आता 100% पडणार आहे म्हणजे पडणार आहे. आता धमक्या मारू लागला, कर्मचाऱ्याला धमका मारू लागला, व्यापाऱ्याला धमका मारला, अंगणवाडी सेविकाला धमका मारू लागला, आशा सेविकाला धमक्या मारू लागला. त्याच्या ज्या ज्या चौक नोकरीला आहे तिथं बैठका घेऊन घेऊन धमक्या मारू लागला की मला निवडून दिलं ठीक, नाही तर बघून घ्या. विहिरीवाल्याला धमकून आला, तुमचे बिलं कशी निघतील ते बघून घ्या. पण तो आमदारच राहणार नाही तर बघायचा काय विषय. आजच्या 7 दिवसाला तर माझे आमदार होणार आहे तो शनिवारी पुढच्या. त्याच्यामुळे काळजीचं काही कारण नाही. तुम्ही फक्त एक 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 मतदान कसं करता येईल ते बघा. खरं म्हणलं तर उंडणगाव एक आदर्श गाव आहे, आपल्याला तालुक्याला मानणारं गाव आहे. एक उंडणगावचं नाव आहे. उंडणगाव जर एकत्र इतिहास घडू शकतो. उंडणगाव एकत्र आलं तर काही होऊ शकतं. तुम्ही एकत्र आलं पाहिजे. तुम्हाला दुसरी गोष्ट एक माहिती तुम्हाला सगळ्याला, माझ्या नावाचा एक उमेदवार उभा केला, एका पॉम्पलेट का चालू मला एका आणून दिलं.
फोटोचा पता नाही त्याचा. हा? कोण आहे हा? माझ्या नावाचा एक उमेदवार उभा केलेला आहे मुंबईचा, तो तिथला राहणार आहे, सुरेश पांडुरंग बनकर नावाचा, भाजीपाला धंदा करणारा बिचारा. तिथं भाजपच्या बॅकग्राऊंडवर माझं तिथं हे छापलं, त्याचा फोटो छापला नाही. लोकांना असं वाटलं पाहिजे की सुरेश बनकरची निशाणी हीच आहे. लोक एवढे येडे का आता? लोकांना एवढे येडं समजतो का तो? 15 वर्षापासून मला मतदारसंघाचा विकास करायचा म्हणतो आणि मतदारसंघाच्या मतदाराला येडं समजतो का तो? की लोक वेडे? हे इथं सोसायटीचे 50-50 उमेदवार राहतात, तिथं ते बरोबर शोधून करतात. ग्रामपंचायतचे मतदान राहतात, त्यांना शोधून शोधून करतात. बरोबर आहे का नाही? माझी निशाणी मशाल आहे. मशाल आणि चिमणीमध्ये तर लय फरक आहे. तुम्ही कोणते ते खाली ती चिमणी. आणि मी कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की डेमो मशाल दाखवा जरा, फिरावं लागेल आपल्याला सकाळी. सगळ्या म्हाताऱ्याला सांगू लागला, हो, सुरेश बनकरची निशाणी आहे. त्याचेच कार्यकर्ते प्रचार करून त्याचे. मला सांगा, एवढा विकास करणाऱ्या माणसाला साड्या वाटाचं काम पडलं असतं का? बरोबर, जाळून टाकला त्या लोकांच्या साड्या. एवढा विकास करणाऱ्या माणसाला धान्य वाटायचं काम पडलं असतं का? एवढ्या विकास करणाऱ्या माणसाला आता पैसे वाटायचं काम पडलं असतं का? याचा विचार करण्याची तुम्हाला आवश्यकता आहे. याचा विचार करण्याची आवश्यकता आहे की बाबा, यांना जर विकास केला असता तर एवढे पैसे वाटायचं काम पडलं असतं का? यांना जर विकास केला असता तर यांना सुरेश बनकर नावाचा माणूस आणून इथं उभा केला असता का? उद्या एखाद्या वेळेस होऊ शकता, ते घोषणा करू शकतो सुरेश बनकरचा पाठिंबा म्हणून, पण सुरेश बनकर तो राहणार आहे. मी सुरेश बनकर राहणार नाही. माझी निशाणी मशाल आहे आणि त्याच्याकरता माझं नाव पण मशाल करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही विनंती करतो की आपण त्याच्यामुळे मी विनंती करणार आहे की आता आजचा उद्या जे असं चालणारच आहे बाबा. हे 4 दिवस भानगडीचे आपल्या मागे. हे मतदानाच्या दिवशी तर लय पाकणार आहे खेळ. आणि मग म्हणणार आहे, माझ्या समाजाच्या माणसाला धक्का दिला, त्या समाज निषेध सुरेश याचा. हे असे लोक उभेच करणार हे लोक. हे 100% पराभूत होण्याचं कारण आहे. आता उद्या सभा होणार आहे, प्रत्येक समाजाचे नेते उभे करणार आहे, माझ्या विरोधात बकाला लावणार आहे. परंतु प्रत्येक समाज आता हुशार झालेला आहे. मी प्रत्येक समाजाला, जाती पंथाला, सगळ्याला विनंती करतो की तुम्ही भूलथापाला बळी पडू नका, तुम्ही अफवाला बळी पडू नका. आपली निशाणी मशाल आहे आणि या मशाल निशाणीवर आपण मतदान करा, ही नम्रपणे आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.